नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झाले असेल किंवा तुमच्या घरामध्ये कुणाचं ग्रॅज्युएशन झाले असेल, पदवी झालेलं असेल तर त्यांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा, कारण बँक ऑफ बडोदामध्ये जबरदस्त चांगल्या प्रकारची भरती निघालेली आहे. बँक ऑफ बडोदा 330 पोस्टची पदवी निघालेली आहे, भरती निघालेली आहे. तर त्या भरतीमध्ये सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आपली वेबसाईटचं नाव आहे navinnokri.com, navinnokri.com. नवीन नोकरी गुगलला सर्च करायचं आहे, एक नंबरला वेबसाईट येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तीन भाषामध्ये आहे, हिंदी, इंग्लिश आणि मराठी या तिन्ही भाषामध्ये वेबसाईट उपलब्ध आहे. सर्वांना ऑल इंडियामध्ये ही वेबसाईट उपयोगी आहे. तर बघा, यामध्ये बँक ऑफ बडोदामध्ये SO नावाची भरती सुटलेली आहे. तर त्यामध्ये एवढे सगळे पोस्ट आहेत. बघा, इथं तुम्हाला 17 जागांची 17 पोस्ट आहेत आणि टोटल पोस्ट आहे 330 जागांची भरती निघालेली आहे. आजच अर्ज करा. ज्यांना बँकेमध्ये जॉब करण्याचं स्वप्न आहे त्यांनी हा फॉर्म भरू शकता. तर त्यामध्ये क्रेडिट अनालिस्ट बघा, या ठिकाणी बऱ्याच पद आहेत, तुम्ही चेक करून घ्या. चेक करण्यासाठी जायचं navinnokri.com. तर यामध्ये बघा, online digital marketing, digital sales, mobile banking, analytics, data engineer, data scientist, IT सर्व पदे या ठिकाणी आहेत. बघा, पूर्ण पदे, पूर्ण डिटेल पदे आहेत या ठिकाणी. नेक्स्ट बघा, या ठिकाणी पूर्ण शैक्षणिक पात्रता सुद्धा प्रत्येक पदाची आपण इथं व्यवस्थितरित्या दिलेली आहे. प्रत्येक पदाला बघा, पहिल्या पदाला कम्प्युटर सायन्स IT मधील पदव्युत्तर आणि प्राधान्य MBA झालेल्यांना, फायनान्सवाल्यांना प्राधान्य. तर अशा प्रकारे सर्व पदांची पात्रता तुम्ही चेक करून घ्या. तर हे पाहण्यासाठी जायचं आहे navinnokri.com. त्यानंतर बघा, अशा प्रकारची माहिती कुठल्याही वेबसाईटवर नाही. प्रत्येक कास्ट निहाय जागा इथं आपण दिलेले आहेत. प्रत्येक कास्टला बघा, या ठिकाणी ओपनला आहे OBC, SC, ST आणि PWD. प्रत्येक कास्ट वाईज जागा इथं सेपरेट करून मी तुम्हाला या ठिकाणी दिले आहेत. अशी कुठल्याही वेबसाईटवर तशी पात्रता नसते जागांची. त्यानंतर नेक्स्ट बघा, शारीरिक पात्रता कुठल्याही प्रकारची नाही. वयाची अट 1/7/2025 रोजी 24 ते 34 वर्ष पहिल्याला, दुसऱ्याला 30 ते 45 अशा प्रकारे पूर्ण 17 पदांची भरतींची सगळं डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये दिलेले आहे, या वेबसाईटमध्ये दिलेले आहे. त्यानंतर बघा, पेमेंट स्केल, पेमेंट स्केल सुद्धा पात्रतेनुसार बेंचमार्कनुसार तुम्हाला देण्यात येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला PDF बघावी लागेल. त्यानंतर बघा, जनरल, OBC आणि EW साठी फॉर्म फी आहे 850 रुपये आणि SC, ST, PW महिलांसाठी आहे 175 रुपये फी या ठिकाणी दिलेली आहे. एज कॅल्क्युलेट सुद्धा या ठिकाणी आपण दिलेला आहे. पूर्ण भारतामध्ये कुठल्याही शाखेमध्ये बँक ऑफ बडोदाच्या शाखेमध्ये तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळेल. त्यानंतर नेक्स्ट परीक्षा कशी असणार आहे बघा, शैक्षणिक पात्रता, अनुभव, एकूण पात्रतेनुसार शॉर्ट लिस्टिंग, त्यानुसार वैयक्तिक मुलाखत, इंटरव्ह्यू व इतर बँकानुसार नियमानुसार सिलेक्शन पद्धत होईल. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी अर्ज करण्याची तारीख आहे 30 जुलै पासून स्टार्ट होतोय आणि अंतिम तारीख आहे 19 ऑगस्ट पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लास्ट तारीख 19 ऑगस्ट आहे. त्यानंतर बघा, फी भरती अंतिम तारीख, अंतिम फी भरण्यासाठी 19 ऑगस्ट पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता मुलाखत तुम्हाला बँकेच्या सूचनेनुसार नंतर कळवण्यात येईल, आता लगेच काही नाही. त्यानंतर नेक्स्ट बघा, कागदपत्रे या ठिकाणी काय काय लागणार आहे तिथं दिले, तुम्ही चेक करून घ्या. आणि खाली दिलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी अर्जाची लिंक आणि PDF. अशा प्रकारची सर्व डिटेल्स माहिती पाहण्यासाठी Yash Computer Khanapur या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.